प्रेम मुलाच्या नजरेतून. असं तिने हसावं आणि मी फसावं, आयुष्यभर तिला नजरेत कैद करून घ्यावं. कोणत्याही मुलाची एकच मनीषा असते की त्याला जशी ती हवी आहे तशी ती मिळायला पाहिजे. काळजी करणारी, प्रेमाने बोलणारी, कधीतरी रागवणारी आणि मन समजून घेणारी. काय हवं असतं एका माणसाच्या आयुष्यात? जर एक व्यक्ती पूर्ण आयुष्य असेल तर माझ्यासाठी तर ती एक व्यक्ती माझं संपूर्ण आयुष्य असेल. जर समोरील व्यक्ती इतके प्रेम देणारी असेल तर कोणालाही कोणाचीच आवश्यकता भासणार नाही. प्रेमात धुळीतून ढगात पोहोचण्याची ताकद असते आणि ती खूप कमी जणांना अनुभवायला मिळते, कारण आजकाल खरं प्रेम हे जगातून संपत चाललेलं आहे. त्याचाही जागा कपट, क्रोध, हिंसा, विश्वासघात यांनी घेतलेली. खरं हे परिपक्व होण्यासाठी वेळ द्यावा लागतो, पण आजकाल दोन तीन महिन्यावर हे प्रेम आलेलं आहे. हे प्रेम नसून फक्त समोरच्या व्यक्तीचे आकर्षण म्हणायला हरकत नाही. खरं प्रेम हे कशालाच बांधील नसतं, ना पैशाला, ना जातीला, ना आकर्षणाला. प्रेम स्वतःमध्येच एक न सुटणारा प्रश्न आहे. त्याचे उत्तर फक्त अनुभवता येते. कदाचित लोक ते उत्तर शब्दात मांडण्याचा प्रयत्न करतील, पण येणारा अनुभव आणि मांडणी यात साम्य नसणार आहे हे मात्र नक्की. माझं मन कधीकधी खूप व्याकुळ होतं आणि असं वाटतं की कोणापुढे तरी व्यक्त व्हावं आणि मन मोकळं करावं. प्रत्येकाला कोणा ना कोण तरी हवं असतं ज्याच्यासोबत व्यक्त होता येईल, आणि असा व्यक्ती असणे हे खूप भाग्याचे लक्षण आहेत किंवा खूप भाग्यवान असल्याची गोष्ट आहे. कारण प्रत्येकाच्या जीवनात दुःखाचे भले मोठे डोंगर असतात आणि ते प्रत्येकाला एकटे सर करणे शक्य नाही. काही लोक निभावून नेतात, पण काही लोक संकट झेलून, अपमान सहन करून करून आणि इच्छा मारून मारून मनातून मरून जातात. अशा वेळी त्यांचा सोबती खूप महत्त्वाची भूमिका पार पाडतो. मी पण प्रेम काय हे सांगण्याचा एक अयशस्वी प्रयत्न करत आहे. प्रेमाचा अनुभव हा अद्वितीय असतो हे मात्र नक्की. जर तुम्ही कोणावर प्रेम केलं असेल तर आम्हाला कमेंट बॉक्समध्ये कळवा आणि तुमचं प्रेम यशस्वी झालं का नाही हे सांगायला विसरू नका. भेटूया नवीन व्हिडिओसहित, तोपर्यंत धन्यवाद. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया नवीन व्हिडिओसहित. Thank you.